नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्याने पार्थसाठी वटपौर्णिमेची पूजा केलेली असते. त्यासाठी तिला घेऊन पार्थ देखील तिथे आलेला असतो. पूजा करत असताना काव्याचा पदर हा खाली सरकला जातो, तेव्हा पार्थने तिचा पदर जो असतो तो अतिशय प्रेमाने सावरलेला असतो. हे पाहताच काव्यालाही हे खूप आवडलेलं असतं आणि काव्या त्याच्याकडे अतिशय प्रेमाने पाहत असते आणि पार्थ आणि काव्या एकमेकांकडे पाहत एकमेकांमध्ये डुंबून गेलेले असतात आणि इथेच त्यांचं प्रेम पुन्हा फुललं जाणार असतं. इकडे मानिनी नंदिनीला सांगते की अगं, जीवा आता शुद्धीवर आलेला आहे आणि सर्वप्रथम शुद्धीवर आल्याबरोबर त्याने तुझं नाव घेतलं. हे ऐकताच नंदिनीला खूप आनंद झालेला असतो आणि नंदिनीने केलेली इतक्या कठीण प्रसंगातून केलेली वटपौर्णिमेची पूजा आज सफल झाली ह्याचा तिला खूप आनंद असतो. परंतु मानिनी तिला भेटू देत नाही.